श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा, मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीयेला विशेष असं महत्त्व दिलेलं आहे. हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो आणि हा दिवस शुभ कार्यासाठी अत्यंत भाग्याचा आहे. वैदिक पंचांगानुसार अक्षय तृतीया यंदा 2025मध्ये 30 एप्रिल 2025 रोजी साजरी केली जाणार आहे. हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथीला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी शुभ कामाची सुरुवात पूजा, आराधना, जप, तप, ध्यान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होत असते. असं म्हटलं जातं की या दिवशी सोने, चांदी, वाहन, संपत्ती खरेदी करणे देखील खूप शुभ मानलं जातं. तर यंदा अक्षय तृतीयेची जी तिथी आहे तर ती 29 एप्रिलला संध्याकाळी 5 वाजून 31 मिनिटांनी सुरू होईल आणि 30 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता 2 वाजून 12 मिनिटांनी संपेल. अशा स्थितीत उदयतिथीनुसार आपल्याला 30 एप्रिल रोजी बुधवारी अक्षय तृतीया हा सण साजरा करायचा आहे. पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो पहाटे 5 वाजून 31 मिनिटापासनं 12 वाजून 18 मिनिटापर्यंत असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्ही अक्षय तृतीयेची पूजा आपल्या घरामध्ये करू शकता. त्याचबरोबर या दिवशी अक्षय तृतीयेला तुम्ही घरामध्ये माती पितळेची भांडी किंवा पिवळी मोहरी देखील खरेदी करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला अगदी साधा सोपा एक उपाय करायचा आहे. अक्षय तृतीया ही तिथी जी असते तर ती आपल्या पूर्वजांसाठी समर्पित असते आणि आपल्या घरातील जो काही पितृदोष आहे तर तो दूर करण्यासाठी अक्षय तृतीयेला आपण आपल्या पूर्वजांची सेवा करत असतो, दानधर्म, तर्पण, अर्पण करत असतो. तर अशा स्थितीत आपले जे पूर्वज आहेत तर ते मृत्यूलोकातनं पृथ्वी तलावरती येतात, तेव्हा ते कोणाच्या स्वरूपात येतात तर ते गाय, कुत्रा आणि कावळ्याच्या स्वरूपामध्ये येत असतात. त्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या बाहेर कावळ्यासाठी ही एक वस्तू खाण्यासाठी ठेवायची आहे. यामुळे काय होईल तर आपल्याला 3 पिढ्यांचा पितृदोष कायमचा संपेल. आपल्या घराची प्रगती ही कोणीच थांबवू शकणार नाही. ही संधी अजिबात सोडू नका. कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला जरी वेळ नसला तरीही थोडासा वेळ काढून तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. खूप महत्त्वाची तिथी असते, वर्षातून एकदाच ही तिथी येते आणि या तिथीला जर आपण आपल्या पूर्वजांची उपासना केली तर जीवनामध्ये प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश जे आहे तर ते मिळत असतं. अक्षय तृतीयेच्या दिवशी हा उपाय आता आपल्याला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तसेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी टाईप करायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी पहाटे उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर आपलं घर स्वच्छ करून श्री भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मी मातेची किंवा मूर्तीची किंवा फोटोची पूजा करावी. श्रीहरी विष्णूंना चंदन, पिवळे फूल, देवीला लक्ष्मीला कुंकू, गुलाब, कमळ अर्पण करावे. सुकामेवा, खीर, बतासे अर्पण केल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी माता लक्ष्मीचं स्तोत्र आणि मंत्राच्या मनोभावे आराधना करावी. त्यानंतर आरती करून पूजा संपन्न करावी. या दिवशी गरीब गरजू व्यक्तींना दान करावे. अक्षय तृतीयेला केले जाणारे दान, मंत्र जप, यज्ञातून मिळणारे पुण्य हे अक्षय असते, जे व्यक्तीला आयुष्यात सुख समृद्धी घेऊन येत असते. आपल्याला पौराणिक कथेनुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या सहाव्या रूपाचा म्हणजेच परशुराम रूपाचा जन्म झाला होता. तसेच या दिवशी देवी गंगा देखील पृथ्वीवरती अवतरली होती. याच दिवसापासून सतयुग, द्वापारयुग आणि त्रेतायुग युगांची सुरुवात झाली होती. त्यामुळेच या दिवसाला अनन्य असं महत्त्व देण्यात येत आहे. या दिवशी केलेले उपाय आणि सेवेचे अक्षय पुण्य हे आपल्याला मिळत असतं आणि आपल्याला प्रत्येक अडचणीमधनं बाहेर पडण्याचा किंवा बाहेर काढण्याचं काम हे उपाय आणि सेवा करत असतात. त्यामुळेच या दिवशी घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचं विष्णू सहस्त्रनाम, लक्ष्मी मातेचं लक्ष्मी सहस्त्रनाम, कनकधारा स्तोत्रम, कमला स्तोत्रम अशा विष्णू आणि माता लक्ष्मीच्या अनेक सेवा तुम्ही करू शकता. तुम्हाला जर सेवा करणं शक्य नसेल तर तुमचं काम चालू असताना तुम्ही देवी लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू तुम्ही स्मरण जरी केलं तरी तुमची सेवा ही त्यांच्यापर्यंत पोहोचली जाईल. त्यानंतर आता हा उपाय कसा करायचा आहे, कशासाठी करायचा आहे ते आपण बघूया. आपण खूप कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, पण त्या कष्टाचे मेहनतीचे जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही. सतत घरामध्ये पैशांची अडचण येत असते. घरामध्ये खूप पैसा येतो पण तो टिकत नाही किंवा घरामध्ये आजारपण, दुःख आणि संकटांमध्ये तो पैसा नेहमीच खर्च होत असतो. घरामध्ये एकोपा राहत नाही. पती पत्नींमध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात. छोट्या छोट्या कारणावरूनही भांडण होतं. त्याचबरोबर काही तुमच्या इच्छा असतात, मग त्या धनप्राप्ती, नोकरीप्राप्ती, कर्जमुक्ती संबंधीचे असेल, लग्न जमण्यासंबंधीच्या असतील किंवा मुलांच्या संबंधीच्या असतील, त्या इच्छा तुमच्या जर पूर्ण होत नसतील, त्याचबरोबर पितृदोषाचा सामना तुम्हाला करावा लागत असेल, जर पितृदोष डोक्यावरती असेल तर तुम्ही कितीही कष्ट करा, उपाय करा, तर त्याचे फळ हे आपल्याला मिळत नाही. कारण आपले पूर्वज जर सुखामध्ये नसतील तर आपल्याला आपल्या आत्म्याला कशी शांती मिळेल हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे पूर्वजांसाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. बघा, आपले जे संपूर्ण 12 महिन्याचे एक वर्ष असतं तर ते त्यांचं संपूर्ण एक दिवस मानला जातो. इतका खडतर प्रवास हा त्यांचा असतो. त्यामुळे त्यांचं जीवनसुद्धा सुखाचं असावं त्यासाठीच आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर आता काय करायचं आहे तुम्हाला, सर्वात प्रथम तुमच्या आजूबाजूला घराच्या बाहेर बाल्कनीमध्ये जिथे कुठे कावळा येत असेल त्या कावळ्याला तुम्हाला ही वस्तू खाऊ घालायची आहे. सर्वात प्रथम सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून त्यानंतर हा नैवेद्य तुम्हाला बनवायचा आहे. जर घरामध्ये सुतक किंवा मासिक धर्म असेल तर तुम्हाला हा नैवेद्य बनवता येणार नाही. या उपायाने तुमच्या घराची, पतीची, मुलाची भरभरून अशी प्रगती होईल न तर नक्कीच हा उपाय करून बघा, ही संधी सोडू नका. तर सर्वात प्रथम तुम्हाला थोडीशी कणिक मळायची आहे. कणिक मळत असताना त्यामध्ये थोडंसं तुम्हाला हळद जी असते तर ती टाकायची आहे. मीठ चुकूनही टाकायचं नाही आहे. तुम्हाला आळणीच कणिक इथे मळायची आहे. त्याच्यासोबतच एक छान तुम्हाला नैवेद्याच्या आकाराची चपाती तयार करून घ्यायची आहे. ती व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. त्यावरती तुम्हाला थोडीशी तांदळाची खीर करायची आहे. तांदळाची खीर ही आपल्या पूर्वजांसाठी समर्पित केलेली असते. आणि त्याचबरोबर एक तुम्हाला तिथे उडदाच्या डाळीचा जो वडा असतो, ज्याला आपण उडीद वडा म्हणतो, तर तो उडीद वडा तुम्हाला त्यावरती तयार करून ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीचा हा नैवेद्य आता तुम्ही तयार झालेला आहे आणि त्यानंतर एक प्लेटमध्ये हा नैवेद्य ठेवायचा आहे. आणि त्यानंतर संपूर्ण घरातून तुमचं हॉल असेल, किचन असेल, बेडरूम असेल, संपूर्ण घरातून तुम्हाला ही प्लेट जी आहे तर ती फिरवायची आहे. आणि प्लेट फिरवत असताना तुमच्या पूर्वजांचं स्मरण तुम्हाला तिथे करायचं आहे. तुमच्या पूर्वजांचं जर तुम्हाला नाव माहीत असेल तर त्यांची नावं घेतली तरी पण चालतील. आणि बघा, या दिवशी आपले पूर्वज सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये निवास करत असतात, त्यामुळे हे सर्व उपाय आपल्याला करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर आता नैवेद्य तुमच्या घराच्या बाहेर घेऊन यायचं आहे आणि जिथे कुठे पशुपक्षी येत असतील, मग तुमचा हॉल असेल, टेरेस असेल किंवा मग घराच्या समोर एखाद्या झाडाखाली, बाल्कनीमध्ये जिथे कुठे कावळा कोणताही पशुपक्षी येत असेल तिथे तुम्हाला हा नैवेद्य ठेवायचा आहे. त्यानंतरनं तुम्हाला घरी यायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उडीद वडा आणि तांदळाची खीर या दिवशी पूर्वजांसाठी समर्पित केलेली असते आणि ती करायलाच आपल्याला लागते, त्यामुळे तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तर साधा सोपा उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा नक्की होईल. आजची सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या पुरतं एवढंच, भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.